नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपल्या चॅनल Advika Creative World. तर यावेळी मी कोणतीही रेसिपी न आणता आपण आत्ता सध्या गणपती आणि नंतर नवरात्री येते आणि आता श्रावण माससुद्धा चालू होतो आहे, त्यासाठी मी खास असे दोन ते तीन पॅटर्न हे खण ड्रेसमध्ये हँड पेंटिंग केलेलं असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. असे खूप छान छान जे आहेत पॅटर्न किंवा डिझाईन्स आहे, गणपती बाप्पा मोरया, शिवशक्तीचा हात, हे सगळं काही याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल, स्क्रीनवरती खाली व्हॉट्सॲप नंबर ब्लिंक होत असेल तिथे तुम्ही व्हॉट्सॲप मला करू शकता आणि तुमची ऑर्डर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने बुक करून घरपोच मिळवू शकता. तर इथे आपण खूप छान पद्धतीचे हे कलेक्शन आणलेलं आहे, हँड पेंटेड आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल हँड पेंटेड आहे किंवा कलर आहे मग ते जातील, तर असं नाही, हे पूर्णतः वॉशेबल आहे. फेविक्रिल कल कंपनीचे जे कलर्स येतात, जे की खास फॅब्रिक पेंटिंगसाठी किंवा फॅब्रिकवरती यूज केले जातात, ते इथे वापरलेले आहे. साधारण हा जो फ्रॉक आहे तो पाच ते सहा वर्षाचा आहे आणि याच्यावरती पुढे गणपती बाप्पा मोरया आणि गणपती बाप्पाची सोंड अशा पद्धतीने ते ड्रॉ केलेलं आहे, जे की कस्टमाइज्ड आहे. कस्टमरनी जसं सांगितलं त्या पद्धतीने बनवून देत आहे. तर इथे आपण हुकलूक बॅक साईडला ठेवतो आहे, कारण हे लहान बाळ आहे, मोठ्यांनाही हुकलूक ठेवतो. जर तुम्हाला झीप पाहिजे असेल किंवा बटन्स पाहिजे असतील तर तुम्ही तुमच्या मेसेजमध्ये तसं सांगू शकता. फ्रॉकला जिथे जिथे जॉईंट आहे किंवा शोल्डरच्या तिथे असेल, आर्महोल असेल किंवा वेस्टला असेल, तिथे कम्प्लिटली ओव्हरलॉक केलेलं असेल. खणच्या कापडाचं जर पाहिलं असेल तर धागे खूप निघतात आणि कपड्यानंतर खराब होतो. इथे तो प्रॉब्लेम येणार नाही, कारण आपण ओव्हरलॉकसुद्धा देत आहोत. आणि सोबतच आपण एक्स्ट्रा मार्जिनसुद्धा देतो आहे. सोबत बेस्ट क्वालिटी अस्तरसुद्धा इथे वापरलं जातं. आणि जे आपण एक्स्ट्रा मार्जिन देतो ते साधारण दोन ते तीन टिपांचं असतं, जेणेकरून तुम्ही नंतरसुद्धा ओपन करू शकता. साधारण बावीस इंचाचा जर जर तुम्ही फ्रॉक घेतला किंवा बावीस नंबरचा जर फ्रॉक घेतला तर तुम्ही तो पंचवीस सव्वीसपर्यंत ओपन करून मोठा करू शकता. ते इथं छान पद्धतीने हँड पेंटिंग केलेलं आहे गणपती बाप्पा मोरया आणि सोबतच हा खूप सुंदर दोन कलरमध्ये हा पॅटर्न आपण रेडी केलेला आहे. सेकंड जो पॅटर्न बनवला आहे तो पूर्ण एकाच कलरमध्ये बनवला आहे. वेस्टला जी काठाची पट्टी येते तीच यूज केलेली आहे. श्री गणेशाय नमः हा आपण फ्रंटला घेतलेला आहे आणि त्याच्या स्लीव्ज ज्या आहेत त्या थोड्याशा ओपन फ्रील अशा ठेवलेल्या आहे. तुम्ही तुमचा जो पॅटर्न जो काही घ्याल तो तुम्ही थोडाफार कस्टमाइज करून नक्की घेऊ शकता. खूप सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे मिळणार आहे. श्रावण मास स्पेशलसाठी आपण शिवशक्ती हँड पेंट केलेला आहे. कुणाला जर शिवशक्तीचं पूर्ण चेहरा फेसिंग पाहिजे असेल तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे आपण पफ स्लीव्ज बनवल्यात, एकदम खूप सुंदर अशा ह्या घातल्यावर दिसतात. सोबत त्याला काठ जोडलेला आहे, तर तुम्ही पटापट बुकिंग करू शकता व्हॉट्सॲप नंबरवरती. आणि व्हिडिओला नक्की आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हे पॅटर्न शिकायचे असेल तर तसाही मेसेज.